त्याला त्या ठिकाणी चहा पाजला. रकाने सोशल मीडियावर भरून गेले. अमुक साहेब आले होते, केंद्राचा कनवाळू सरकारनं त्या साहेबाला पाठवलं, साहेब आपल्याला त्या ठिकाणी नक्कीच मदत देणार. मदत बाजूला राहिली साहेब, आणि रातोरात एक जाहीरनामा येतो, रातोरात एक आदेश येतो सरकारचा आणि निर्यात बंदी त्या ठिकाणी केली जाते आणि 40 रुपयाच्या आसपास पोहोचणार होता आमचा कांदा 8 ते 12 रुपये किलो विकू लागला. आम्ही करायचं काय हा प्रश्न तुम्हाला आहे. आम्ही करायचं काय साहेब? तुम्ही आहात, तुम्हाला 80,000 रुपये महिन्याला पगार पडणार आहे आणि तुम्हाला पगाराच्या दिवशी कळालं तुम्हाला 10,000 रुपये पगार आहे, तुम्ही काय कराल साहेब?
रिपोर्टरला जाऊ द्या पुढं.
काय कराल ते?
बरोबर.
10,000 रुपये
तुम आगे बढ़ो.
तुमच्याकडे यंत्रणा आहे ना? मी नावच सांगतो त्या शेतकऱ्यांची. 4 वर्षापासून OTS करण्यासाठी बँकेशी भांडताय, बँकेच्या नजरेत डाकू दरोडेखोरे, आमचं सिव्हिल बसत नाही. त्या शेतकऱ्यानं सन्मानानं त्याच्या घरातले दागिने विकले, त्या शेतकऱ्यानं सन्मानानं पाहुण्याकडून पैसे आणले, 32 लाख रुपयाचं OTS केलं आणि रातोरात गारपीट झाली, कांदे गेले, द्राक्ष गेले. आणि त्याच्या पाहुण्याच्या इकडं जे कांदे होते, पाहुणा म्हणे घाबरू नको, पाहुणा मीच आहे त्याचा. मी म्हटलं घाबरू नको, आपण तुला मदत करू. आणि माझ्याही कांद्याचे पैसे होणार नसले, मी त्याला कशी मदत करू? तो शेतकरी बोलत सुद्धा नाहीये, मला त्याचं नाव घ्यायचं नाही. असे जवळपास टाकळीपासून सुरू झाले, वाघ साहेबांना माहिती आहे आमची गावं, टाकळीपासून सुरू झाले तर कातरवाडीपर्यंत ते बॉर्डरवरची गावं आहेत. येवल्याला जो इरिगेशनचा पट्टा आहे तिथं विकत पाणी आणतात, लासलगावला जो इरिगेशनचा पट्टा आहे तिथलं विकतचं पाणी आणतात आणि त्या बागा आणि द्राक्ष आणि कांदे जगवले होते. साहेब, 3 लाख रुपयाच्या कमी एकरी द्राक्षाला खर्च नाहीये कमी आणि कांद्याला 2 लाख रुपयाच्या एकरी खर्च नाहीये कमी. ॲडिशनल त्याच्यात हे पाण्याचे चार्जेस करा. आमचे पंचनामे करून गेले आणि रातोरात निर्यात बंदीचा आदेश काढला. त्यातनं आउटपुट काय? म्हणजे सगळ्या सिस्टमला हवाय आम्ही मरण पत्करावं. आम्ही मरण पत्करावासाठीच ही सिस्टम आमच्या तोंडी तुमच्या सारख्यांच्या रूपानं उभी राहिली आहे. करायचं काय? असतील तुमच्या पिस्तुलात गोळ्या, त्या घाला माझ्या छाताडात, घेऊन टाका एकदाचा हा जीव. म्हणजे हा जीव रडायचा नाही वारंवार. जळून जळून मरण्यापेक्षा एकदाचा तुमच्या पिस्तुलाचा, त्या गोळीचा बळी ठरू द्या मला. आणि घेऊन टाका मला. तो पिस्तूल शोभेचा नाहीये, तो आमच्यावरच चालवण्यासाठी आहे. नाफेडमध्ये भाड खाल्लेल्या दरोडेखोरावर तुमचे पिस्तूल तुमच्या लेखण्यात चालणार नाही. अरे असाल तुमच्यात जर.